बुद्रुक येथे बुडालेल्या अर्जुन जेडगुले व गणेश देशमुख यांचा मृतदेह आज सकाळी नदीपात्रातून काढण्यात प्रशासनाला यश आलंय. तसेच आज गणेश देशमुख यांच्या घरी जाऊन माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी कुटुंबाचं सांत्वन केलं व सरकार दरबारी पाठपुरावा करून जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी जिल्हा परिषद सदस्य सुनीताताई भांगरे, शिवसेना तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्ष भाग्यश्रीताई आवारी, शिवसेना शहर संघटक नितीन नाईकवाडी, तालुका युवासेना जिल्हा प्रमुख अमित चव्हाण, युवासेना उपजिल्हा प्रमुख सुनील गीते, बाळासाहेब देशमुख, रवी जगदाळे यांच्यासह कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. अकोले न्यूजसाठी संपादक अमोल पवार, सुगाव बुद्रुक, akole.
Akole तालुका सुगाव येथील अत्यंत दुर्दैवी घटना, सहा तरुणांचा या ठिकाणी म्हणजे पाण्याच्या भोवऱ्यामध्ये अडकलेल्यामुळे किंवा पाण्याच्या अपघातामध्ये सहा माणसं दगावलेली आहेत. खरं म्हणजे दोन मुलं जेडगुली नावाची मुलं आंघोळीला गेली आणि ती बुडाली. त्यांना वाचवण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन म्हणून मागवण्यात आलं होतं. त्यांनी ज्या आपत्ती व्यवस्थापनातल्या जवानांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्येच त्यांचाही देखील अंत झाला. अशी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. आणि प्रमुखतः सुगावातील मुलगा नामे गणेश हा त्यांना वाचवण्या म्हणजे दाखवण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशनच्या जवानांना जागा स्थळ दाखवण्यासाठी म्हणून गेला आणि तो त्याचा देखील अंत झाला. हा तर सर्वात दुर्दैवी घटनाक्रम पाहता म्हणजे सर्व प्रत्येकाचं मन हेलावून जाईल अशा प्रकारची ही दुर्दैवी घटना आहे. आणि म्हणून या ठिकाणी सरकारने फक्त आर्थिक मदत न देता जास्तीत जास्त सर्व प्रकारचं कौटुंबिक जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे, त्या जवानांचं झालेलं आहे. हा इथला आमच्या गावातील गणेश देशमुख याच्या कुटुंबाचं जर पाहिलं तर वडील अपंग आहेत आणि मुलं अत्यंत लहान आहेत आणि घरातला करता धरता माणूस गेल्यामुळे कुटुंब पूर्ण हतबल झालं आहे. म्हणून सरकारला विनंती या निमित्तानं करेल या कुटुंबाला जेवढा जास्तीत जास्त आर्थिक आधार देण्याचा प्रयत्न आणि कुटुंबातील एखाद्याला नोकरी देण्याचा प्रयत्न सरकारकडनं झाला पाहिजे, अशा प्रकारची विनंती मागणी आम्ही या निमित्तानं सरकारला करतो.